जरांगे पाटील यांच्याशी बोलत असताना सुद्धा हे जे सगळे सोयरे तुम्ही जे म्हणताय याची म्हटलं तर व्याख्या एक तर तुम्ही करून दिली पाहिजे किंवा नाही तर कोणाला तरी करून द्यायला पाहिजे त्या ठिकाणी. ती जोपर्यंत व्याख्या होत नाही तोपर्यंत नेमकं काय आहे त्याच्यातलं कळत नाही. म्हणजे त्याच्यातली डिफिकल्टी मी असताना सांगतो की सगळ्यात पहिला सामाजिक विरोध सोडून द्या, पण हा जो इंडस्ट्रियल क्लास आहे सगळा, हा पहिल्यांदा इंडस्ट्रियल क्लास हा विरोधात उभा आहे. कारण आज कशी आहे की कुटुंबाची व्याख्या ही कायद्याने शब्दबद्ध केलेली आहे. तुम्ही त्या कुटुंबाची व्याख्या ज्यावेळेस वाढवणार असाल त्यावेळेस नव्वद टक्के लोकांच्या हातामध्ये काहीच नाही. पण हा जो इंडस्ट्रियल क्लास जो आहे त्या इंडस्ट्रियल क्लासमध्ये कुटुंबाच्या बाहेरची माणसं ज्यावेळेस तुम्ही यायला बाबा त्यावेळेस तो म्हणे मी सुद्धा याच्यातला मालक आहे, मलाही माझा मालकी हक्क पाहिजे. तेव्हा सगळ्यात मोठा विरोध जो आहे तो विरोध इथला असताना मी असं मी असं मानतोय की इंडस्ट्रियल क्लास जो आहे त्या इंडस्ट्रियल क्लास मधनं येईल. याचं कारण की तू असं म्हणतो की कुटुंब याची व्याख्या कायद्याने केली, पार्लमेंटने केली, संविधानाने केली आणि आणि ती आता समाजामध्ये रूढ झाली आहे. तर बदलायला त्यांचा असणारा विरोध राहील असं त्या ठिकाणी मानतो.
आम्ही वाशीला तेच सांगितलं, अगोदरही तेच दिलं. आमच्या व्याख्याप्रमाणे आम्ही रोज सांगतोय, सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या आम्ही दिल्याप्रमाणे घ्या तरच आम्हाला मान्य. त्या दिवशी सुद्धा शंभूराजे देसाई साहेबांना सुद्धा तुमच्या समोर सांगितलं. त्यानंतर सामंत साहेब आले होते, त्या दिवशी सुद्धा आम्ही त्यांना सांगितलं आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे घ्या, नसता आम्हाला ते मान्य नसणार आहे. हैदराबादचं गॅजेट घ्या, त्यावेळेस तुमच्या समोर त्यांनी सांगितलं की आमची एक टीम हैदराबादला आम्ही पाठवतोय. म्हणजे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, पण ते जर टाळणार असले तर त्याला आमचा नाविलाज आहे. आणि आम्हाला नऊच्या नऊ मागण्या ह्या तेराच्या आत पाहिजेत. तुम्ही तेरा नंतर एखादी देणार असाल तर ती सुद्धा आम्हाला मान्य नाही. तुम्ही सरकारला सांगताना सांगितलं होतं, त्यावेळेस सचिव सुद्धा होते की तुम्ही घेतलेली व्याख्या आम्हाला मान्य नाहीये. मी आजही ते जाहीरपणानं सांगतो. त्यावेळेस तुम्ही भांगे साहेबांपासून मंगलप्रभात लोढा, दीपक केसरकर साहेबांपासून वाशीमध्ये सगळे बसलेले होते. मला ही मान्य नाहीये, तुम्हाला ही व्याख्या चेंज करावी लागणार आहे. नसता तुम्हाला जर ही व्याख्या ठेवायची असली सगळ्या सोयऱ्यांची तर अबकड अशा करा तुम्ही, पण आम्ही दिलेल्या व्याख्या राज्यातून आलेल्या काही हरकती आमच्याकडून आलेल्या मराठा समाजाकडून, त्यांच्यातल्या काही जर तुम्हाला योग्य वाटत असल्या तर त्या पण घ्या, परंतु आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणेच घ्यावं लागणार आहे. तुम्ही प्रत्येक वेळेस जर अशीच जोर जबरदस्तीनं काढल्यासारखी जर अधिसूचना काढणार असाल तर ते आम्हाला मान्य नाही, कारण मग ते टिकणार नाही. हे त्याच वेळेस सांगितलेलं आहे. आणि आज पुन्हा एकदा शंभूराजे देसाई साहेबांना मी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतो की आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे घ्या, नसता ते पुन्हा टिकणार नाही तर माझ्या समाजाचं वाटोळं होईल. आणि हैदराबादचं गॅजेट हे तेरा तारखेच्या आत घ्या, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट, सातारा गव्हर्नमेंटचं हे तुम्ही तेरा तारखेच्या आत घ्या. देसाई साहेबांना माझी हात जोडून विनंती, तेराच्या नंतर आम्ही कुठलीही गोष्ट ऐकणार नाहीयेत. आणि त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे, म्हणून मराठा आणि कुणबी एकच आहे हा सुद्धा कायदा दोन हजार चार ला झालेला आहे, तो दुरुस्त करून तो सुरू करा. परत तेरा तारखेच्या नंतर म्हणायला नको की तुम्ही ह्या मागण्यासह, केसेसच्या मागण्यासह जी सगळ्या सोयरीची अंमलबजावणी तिच्या व्याख्याबद्दल बोलले नव्हते. मी बार बार सांगितलेलं आहे की आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे पाहिजे तरच माझ्या मराठा समाजाचा फायदा होतो, नाही तो होत नाही.